जवाहर महाविद्यालय अणदूर येथे आंतरराष्ट्रीय योग दिन
ॐ संगच्छध्वं
जवाहर महाविद्यालय अणदूर, जवाहर विद्यालय एन सी सी यांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
संवध्वं संवो मनांसि जानताम्
यावेळी शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव रामचंद्र अलुरे, प्राचार्य उमाकांत चनशेट्टी, मुख्याध्यापक गोपाळ कुलकर्णी, उपप्राचार्य मल्लीनाथ लंगडे,
देवा भागं यथा पूर्वे सज्जानानम् उपासते.
सूर्यकांत आगलावे यांच्या हस्ते कुमारस्वामी व श्री श्री रविशंकर गुरुजी यांच्या प्रतिमांचे पूजन सम करण्यात आले.
ॐ शांती शांती शांती.
त्यानंतर योगकृती समालोचक मल्लीनाथ बिराजदार आगलावे सर यांनी प्रत्येक योग प्रात्यक्षिक करून दाखवून त्यांचे आरोग्याच्या दृष्टीने असलेले महत्त्व विशद केले.
परत एकदा दीर्घ श्वास घेऊया
यावेळी जवाहर महाविद्यालय विकास समितीचे सदस्य तथा सेवानिवृत्त मुख्याध्यापक मारुती खोबरे गुरुजी, जवाहर महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, एन सी सीचे कॅन्डिडेट्स, विद्यार्थी, विद्यार्थिनी, मुले, मुली मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि संपूर्ण सोडूया. अजून एकदा घेऊया दीर्घ श्वास, संपूर्ण सोडूया. आपण आहे त्या डोळे उघडूया, जागेवर उभं राहूया.
या आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यासाठी शारीरिक शिक्षक जयंत पवार, ठाकरू राठोड, मकरंद पाटील शिक्ष यांनी परिश्रम घेतले.
आपापल्या जागेवर उभं राहूया. दोन्ही करूया, पाच वेळा वर्तुळ काढूया आणि हलकासा किक मारूया हळू, समोरच्यांना न लागण्यासारखं. आता डावा पाय खाली वर करूया, बाजूला, परत वर्तुळ करूया, चार ते पाच वेळा करूया.
शांत होऊया. डोळे उघडू नका, कोणीही डोळे उघडायचे नाही. श्वासावर लक्ष केंद्रित. ध्यान दोन मिनिट, पाच मिनिट, दहा, कितीही वेळा आपण करू शकतो आपापल्या ताकदीवर. दीर्घ श्वास घेऊया. ॐ असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम.